श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. भक्त नरसिंह मेहता. नरसिंह मेहता हे जुनागड येथे राहत असत. त्यांचे लहानपणीच आई वडील निर्वतल्यामुळे चुलत बंधूंनी त्यांचा प्रतिपाळ केला. त्यांचा अतिशय खेळाडू स्वभाव होता. एके दिवशी भर दुपारी विटीदांडू खेळून अतिशय दमल्यामुळे पाणी पिण्याकरिता ते घरी गेले आणि वहिनी, मला थोडे पाणी प्यायला द्या असे म्हणाले. तेव्हा ती म्हणाली, काय पोरटे द्वाड आहे बाई, शिक्षणाकडे मुळीच लक्ष नाही. तिन्ही त्रिकाळ जेवण, खेळणे आणि गावभर फिरणे याखेरीज कपाळ करट्याला काहीच सुचत नाही. जन्मल्याबरोबर आई बापांना मारलं. उद्या जर लग्न केलं तर ह्याच्या नावे बायको रडत बसेल. भावजयीचे हे शब्द नरसिंहाच्या हृदयात बाणासारखे खोचले. त्या क्षणी ते घराबाहेर पडले आणि गावाबाहेरच्या एका शिवालयात जाऊन बसले. सात दिवसापर्यंत त्या जागेवरून ते हलले नाहीत. आठव्या दिवशी त्यांना शंकर प्रसन्न झाले आणि वर माग असे म्हणाले. तुला जे आवडते ते मला दे असे नरसिंहांनी मागितले. तेव्हा शंकरांनी नरसिंहांना अदृश्यपणे कालिंदीतीरी एका उपवनात नेऊन श्रीकृष्णाची भेट करून दिली आणि प्रत्यक्ष श्रीकृष्ण गोपीसह रासक्रीडा करीत असलेले दृश्य दाखविले व परत त्याच शिवालयात नेऊन त्यास पोहोचविले. त्यानंतर नरसिंह बरीच वर्षे त्याच शिवालयात भजन कीर्तन करीत राहिले. रोज तेथे गुराख्यांची पोरे भजनसमयी हजर राहत असत. काही दिवसांनी त्या पोरांकडून नरसिंह शिवालयात राहत असल्याची हकीकत समजल्यावरून त्याचा चुलत बंधू तेथे आला आणि त्याने अनेक प्रकार समजूत घालून नरसिंहांना आपल्या घरी बोलावून नेले आणि त्यांचे देवाकडचे लक्ष कमी करण्यासाठी लवकरच त्यांचे लग्न केले. पण लग्न झाले म्हणून त्यांच्या वृत्तीत थोडासुद्धा फरक पडला नाही. एके दिवशी केशव भट नावाचा यात्रेकरू पर्वणीनिमित्त द्वारकेला निघाला असता वाटेत जुनागडी एक दिसत दिवस त्याने मुक्काम केला. तेव्हा त्याने गावातील लोकांना तुमच्या गावात हुंडी करणारा कुणी सावकार आहे का असे विचारले. टवाळखोरांनी त्यास नरसिंह मेहत्यांकडे बोट दाखविले. त्याप्रमाणे केशव भट नरसिंह मेहत्याकडे गेला. नरसिंह मेहत्यांनी त्यास बसावयास आसन देऊन त्याची प्रेमपूर्वक विचारपूस केली.
केशव भटाच्या बोलण्यावरून हे काम टवाळखोरांचेच आहे असे नरसिंह मेहतांनी ताडले. श्रीकृष्णाची लीला अगाध आहे असे ते स्वगत म्हणाले आणि केशव भटाला उद्देशून तुम्ही पैसे आणून ठेवण्यास हरकत नाही असे सांगितले. त्यावर केशव भट म्हणाला, वाटेवर चोरांची भीती फार आहे असे ऐकल्यापासून मी अतिशय चिंतेत होतो. आता मात्र निश्चिंत झालो. थोड्या वेळाने द्वारकेत असणाऱ्या आपल्या गुमास्त्याचे नाव काय असे केशव भटाने विचारले. सावळसा असे त्यांनी सांगितले. त्यानंतर त्याने सातशे रुपये नरसिंह मेहतांच्या स्वाधीन केले. तेव्हा नरसिंह मेहता त्यास म्हणाले, द्वारकाधीश तुमची सर्व काळजी दूर करील, तुम्ही निश्चिंत राहा. केशव भट निघून गेल्यावर नरसिंह मेहता देवाला उद्देशून म्हणाले, देवा, मी तर बोलून गेलो आहे, तेव्हा आता सत्य करून दाखवण्याचे काम तुझे आहे. त्या ब्राह्मणा ब्राह्मणाचे सातशे रुपये वेळेवर दे, म्हणजे मी सुटलो. त्यावर त्यांनी ते पैसे गोरगरिबांसाठी खर्च केले. द्वारकेत गेल्यावर सावळसा सावकार कुठे असतो याबद्दल केशव भटाने गावभर विचारपूस केली. तेव्हा द्वारकेत त्या नावाचा कोणी नाही असे जे ते सांगू लागले. त्या समयी भलत्याजवळ द्रव्य देऊन आपण फसलो असे केशव भटाला वाटले. पण पुढची वाट काय असा विचार करीत तो गावच्या बाहेर जाऊन एका झाडाखाली संचित होऊन बसला. इतक्यात सावकाराच्या रूपाने श्रीकृष्ण रथातून ब्राह्मणाच्या समोर आला. त्याने रथ हाकणाऱ्या अक्रूरास रथ थांबविण्यास सांगितले आणि केशव भट तुमची काय तुम्हीच काय हो, हे घ्या तुमचे सातशे रुपये, पोचल्याची पावती द्या असे म्हणून देवाने त्याचे द्रव्य त्याच्या स्वाधीन केले. पावती मिळाल्याबरोबर रथ पुढे हाकला, तोच रथ अदृश्य झाला. पैसे मिळण्या मिळाल्याबद्दल ब्राह्मणाला अतिशय आनंद झाला. त्याने मनसोक्त दानधर्म केला. परंतु आश्चर्याची गोष्ट ही की ब्राह्मणाचे सातशे रुपये जसेच्या तसेच राहिले. तेव्हा ब्राह्मण चकित झाला. त्याचा त्यास काहीच उलगडा होईना. सावळसा नावाचा कोणीही इसम द्वारकेत नाही असे द्वारकावासियांनी सांगितल्यावर त्याच्या मनात अनेक विकल्प जे येऊन गेले त्याची आठवण होऊन ब्राह्मणाला पश्चाताप झाला. त्यानंतर तो आपल्या गावी परतला. वाटेत मुद्दाम जुनागडला जाऊन त्याने नरसिंह मेहतांची भेट घेतली आणि तुम्ही दिलेले पत्र मी सावळसा सावळकाराजजवळ दिले. त्यांनी ते मस्तकाला लावले आणि लगेच माझे द्रव्य मला दिले इत्यादी संपूर्ण हकीकत सांगितली. तेव्हा नरसिंह मेहत्यांचे सर्वांग पुलकित झाले. हरिप्रेमाने त्यांचे हृदय भरून नयनाश्रूंचा पूर लोटला. त्यांनी त्या ब्राह्मणाला भोजनास राहण्यास सांगून भोजनोत्तर विडा दक्षिणा देऊन घरी जाण्यास निरोप दिला. पुढे नरसिंह मेहतांना एक कन्या व एक पुत्र अशी दोन अपत्ये झाली. मुलगी उपवर झाली तेव्हा तिचे लग्न जमविण्यात आले. आता याद्या याद्या करणार इतक्यात टवाळखोरांनी त्याचे जास्त पैसे खर्च व्हावेत अशा उद्देशाने तुम्ही आहेराची मागणी करा, म्हणजे तो भवा भांबावून जाईल. अहोरात्र देव देव करतो तेव्हा आपण त्याची चांगलीच फजिती करूया, असे म्हणून पाहुण्यांचे कान फुंकले. त्याप्रमाणे सर्व पाहुणे एकत्र जमले. आहेराची यादी करण्याचे काम नरसिंह मेहत्यांनी पत्करले होते. पुरुषांमध्ये कोणी धोतर तर कोणी उपरणे, कोणी चादर तर कोणी शाल मागितला. याप्रमाणे प्रत्येक जण आपणास जे काय हवे हवे आहे ते भराभर मागू लागले. टवाळखोरांनी बाजूला बसलेल्या मुलांना गप्प का बसलात, तुम्ही पण आहेर मागा की, असे म्हणून चेताविले. तेव्हा एक तरुण म्हणाला, मला दगड हवा आहे. त्यावर त्याच्या शेजारी बसलेल्या तिघा तरुणांनीही दगडच मागितले. बायकांपैकी कोई कोणी महेश्वरी तर कोणी इरकली साडी, कोणी खण तर कोणी शालू मागितला. यादी लिहून संपली. एकूण चाळीस एक नावे झाली. यादी लिहिली खरी, पण काहीतरी सबब सांगून माघार घ्याल तर मात्र तुमच्या मुलीचा पुढे छळ होईल हे लक्षात ठेवा, असे पाहुण्यांनी नरसिंह मेहतांना बजाविले. लग्न मोठ्या थाटात झाले. आहेर देण्याच्या वेळेला एक इसम कपड्याचे एक मोठे गाठोडे घेऊन आला. तुम्ही कोण अशी विचारपूस करताच मुलीच्या वडिलांनी सकाळी यादी पाठवली त्याप्रमाणे पाहुण्यांचा आहेर घेऊन आलो आहे. माझे नाव केशवजी असे त्याने सांगितले. त्यावर पाहुण्यांनी केशवजीला आत बोलावून नेऊन माजघरात बसविले. त्यावर केशवजी म्हणाले, यादीत ज्यांची ज्यांची नावे आहेत त्या सर्वांना लवकर बोलवा. नाव लिहिल्याप्रमाणे केशवजी एक एक वस्तू गाठोड्यातून काढी आणि त्या त्याप्रमाणे त्यांना देई. माधवीजी, यादवजी, चुनी, बन्सी या चौघांना दगड देण्यात आले. तेव्हा ते म्हणाले, उंची उंची वस्त्रे सर्वांना आणि आम्हाला दगड कशाला? मागतानाच सावध राहायला पाहिजे होते. यादीमध्ये तुम्ही दगड मागितले तेव्हा दुसरी वस्तू तुम्हाला कशी मिळणार, असे केशवजीने सांगितले. ते म्हणाले, आम्ही थट्टेने मागितले होते तेव्हा नरसिंह मेहतांनी आमच्या मालकाजवळ यादी दिल्याप्रमाणे त्यांनी मला हे गाठोडे देऊन पाठविले आहे. जास्त मला काय माहीत नाही.
बोलून बोलून चालून मी आहे नोकर. मालकाने जे सांगितले ते करायचे माझे काम. असे म्हणून बायकांना आहेर देऊन केशवजी तेथून निघते झाले. सर्वांच्या इच्छेप्रमाणे आहेर मिळाल्यामुळे पाहुणे मंडळी खुश झाली. हा आहेरचा कार्यक्रम पाहत टवाळखोर एक बाजू एका बाजूला उभे होते. त्यांनी आश्चर्याने तोंडात बोट घातले. नरसिंह मेहता सामान्य पुरुष नसून खरा भक्त आहे. नरसिंह मेहतांकडे जमीन जुमला, पैसा अडका नाही, तसेच ते मिळवीत नाहीत. असे असून सुद्धा एखाद्या श्रीमंताला लाजवील इतपत थाटात आणि भांडणतंटा काही नसता ठरवल्याप्रमाणे सुखासमाधानात मुलीचे कार्य झाले. आम्ही मात्र उगीच पाप जमविले असे म्हणून ते टवाळखोर पश्चाताप पावले. पुढे नरसिंह मेहतांना शरण जाऊन कृतकर्माबद्दल त्यांनी त्यांची क्षमा मागितली आणि त्या सर्वांनी त्यांचे शिष्यत्व पत्करले.